तितक्या वेळ social media वर सुद्धा तो फोटो स्टॉक करणं.
पाच वर्षापर्यंतची शिक्षा आहे आणि त्याला दंडही होऊ शकतो.
हं.
कॉलेज संपल्यानंतर लग्न तर करणारच आहोत, पण जेव्हा ते जवळ आले आणि कॉलेज संपल्यानंतर त्या मुलांनी त्या मुलीला सांगितलं की मला अशी बायको नको आहे की जी लग्नाच्या आधी सेक्शुअल रिलेशन्स ठेवेल.
हं. बापरे! कामाच्या ठिकाणी प्रमोशन देतो म्हणून शारीरिक संबंध ठेवणं, याच्यामध्ये काही शिक्षेची तरतूद आहे का?
अशा वेळेस ती प्रत्येक इन्स्टिट्यूशनमध्ये मॅन्डेटरी आता एक प्रोव्हिजन आहे की इंटरनल कंप्लेंट कमिटी, कारण चुलत भावाकडून पण अत्याचार होत होता, सख्या वडिलांच्याकडूनही अत्याचार होत होता, काकांच्याकडून होत होता.
हं. अ, मध्ये एक अ, म्हणजे क्लिप होती एक मी बघितलेला व्हिडिओ, की त्यामध्ये असं होतं की समजा तुम्ही एखाद्याचं सोशल मीडियाचं प्रोफाईल जरी झूम करून एक अ, एक मिनिट दोन मिनिट जरी करत असाल तर त्याच्यासाठी पण शिक्षा आहे. हे कितपत खरं आहे? म्हणजे एखाद्याचं प्रोफाईल चेक करणं किंवा तितक्या वेळ सोशल मीडियावर सुद्धा तो फोटो स्टॉक करणं.
आता या यालाही आता जे मी सांगितलं की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टमध्ये सेक्शन सिक्स्टी सेवन ए खाली जर एखाद्याचं फॉरवर्ड करणं किंवा ट्रान्समिट करणं किंवा पब्लिश करणं हा सुद्धा ऑफेन्स आहे.
हं. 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 हं.
Section sixty seven international information technology ॲक्टचा section ह्या गोष्टी कव्हर करतो, तोही ऑफेन्स आहे.
हं.
म्हणजे एखाद्या मुलीचा प्रोफाईलचा फोटो उचलून घ्यायचा किंवा एखादं इमेज उचलून घ्यायची विदाऊट हर परमिशन आणि ती पब्लिश करायची, ट्रान्समिट करायची, दुसऱ्यांना फॉरवर्ड करायची, हा ह्या ह्या सेक्शन खाली हे सगळं येतं.
हं. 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 हं.
त्याला त्याला जे मी आत्ता सांगितलं की पाच वर्षापर्यंतची शिक्षा आहे आणि त्याला दंडही होऊ शकतो.
हं. हं.
तर हे ट्रान्समिशन, पब्लिश करणं विदाऊट हर कन्सेंट हे निश्चितच ऑफेन्सेस आहेत.
हं. अ, निश्चितच. यानंतर मॅम एका अगदी महत्त्वाच्या विषयाकडे वळते. तो विषय म्हणजे असा की अनेकदा मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं जातं, त्यानंतर लग्नाचं आमिष दाखवलं जातं आणि या सगळ्या रिलेशनशिपमधून शारीरिक संबंध सुद्धा वाढतात आणि यानंतर कधी कधी महिलांना किंवा मुलींना सोडून दिलं जातं. तर याला काय शिक्षा आहे आणि याची दुसरी बाजूही सांगितलं तर खूप छान होईल, कारण की अशा सुद्धा केसेस मी ऐकलं की त्या लोकांनी तसं केलं नाही, पण कायदा आहे स्त्रीच्या बाजूनं म्हणून त्यांच्यावर त्या केसेस टाकलेल्या आहेत.
आता हा खूप महत्त्वाचा प्रश्न तू विचारला, कारण under false pretext of marriage असं म्हटलं जातं आमच्याकडे की लग्नाचं आमिष दाखवायचं आणि मग उद्या आपण नंतर लग्न करू आणि ऑब्व्हियसली ते दोघं एकत्र येतात, त्यांच्यामध्ये शारीरिक संबंध येतात आणि नंतर त्या पुरुषांनी लग्न नाही केलं तर मग रेपच्या केसेस रजिस्टर होतात.
हं. हं. हं.
तर याच्यामध्ये मी असं सांगेन की सगळ्यात महत्त्वाचं शिक्षा किती आहे हे सांगेन मी.
हं. हं.
लग्नाचं आमिष दाखवून जेव्हा असं काही होतं तर ही दहा वर्षापर्यंतची जास्तीत जास्त शिक्षा आहे आणि त्याला दंडही आहे.
हो. हं.
पण याला रेप जर प्रूव्ह झालं, बलात्कार हे जर प्रूव्ह झालं की तिच्यावरती विदाऊट हर कन्सेंट, कारण मी जे दहा वर्षापर्यंत सांगितलं ते अंडर प्रिटेक्स्ट ऑफ मॅरेज होतं, की तिला लग्नाचं आमिष दिलं होतं आणि मग त्या दोघांच्या कन्सेंटनी नंतर हे सगळं झालेलं होतं.
हं. हं. हं.
पण जर रेप प्रूव्ह झालं, विदाऊट हर कन्सेंट हे सगळं झालेलं होतं, जरी त्यांच्यामध्ये लग्नाचं लग्न करायचं ठरलेलं असताना, तर मग त्याला रेपची शिक्षा आहे, जी मी सांगितली की जन्मठेपेपर्यंत ती शिक्षा आहे.
हं. हं.
पण मी अजून एक सांगू इच्छिते की बऱ्याचदा काय होतं की लग्नाचं आमिष दाखवून ह्या गोष्टी सेक्शुअल इंटरकोर्स होतो वगैरे, पण जर एखादा पुरुष असेल, त्याचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, त्याची बायको आहे, त्याला दोन मुलं आहेत, तर मग आपण असं म्हणू शकत नाही की मी तु तुझ्याशी लग्न करू, कारण कायद्याने याच्यामध्ये सुप्रीम कोर्टनी पण खूप स्ट्रिक्ट व्ह्यू घेतलेला आहे.
हं. बरोबर. हं.
कारण मग तुम्हाला ऑलरेडी माहिती होतं त्याचं लग्न झालेलं आहे, किंवा त्या पुरुषाचीही चूक असते, त्यालाही शिक्षा होऊ शकते, कारण तुला माहिती आहे तुझं लग्न झालेलं आहे, मुलं आहेत, तरीही तू एखाद्या स्त्रीला ह्या ह्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून मी तुझ्याशी लग्न करू म्हणून हे फसवलेलं आहे.
हं.
पण मी ह्या वेळेस तुम्हाला एक सांगू इच्छिते, कारण एवढ्या वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवानंतर ज्या गोष्टी मला खटकल्या किंवा समोर आल्या, कारण मी मुलींना विशेषतः सांगू इच्छिते की कॉलेजमध्ये काय होतं की एकमेकांच्या प्रेमात पडलं जातं आणि मग ठीक आहे आपण नंतर कॉलेज संपल्यानंतर लग्न करणार आहोत, त्यांच्यामध्ये सेक्शुअल इंटरकोर्स होतो.
हं. हं.
माझ्याकडे एक केस अशी होती की ज्याच्यामध्ये त्या मुलींनी तीनशे शहात्तरचा गुन्हा रजिस्टर केला होता आणि त्या मुलीला मी विचारलं तुझं कॉलेज आत्ताच संपलेलं आहे, तुमच्यामध्ये तर प्रेम होतं, कारण त्या इन्व्हेस्टिगेशनच्या पेपरवरून मित्रमैत्रिणींच्या स्टेटमेंटवरून ते दिसत होतं.
हं. हं.
त्या मुलींनी मला हे सांगितलं की त्या मुलांनी मला हे सांगितलं की हो आपण कॉलेज संपल्यानंतर लग्न तर करणारच आहोत, मग हे करायला काही हरकत नाही, सेक्शुअली आपण जवळ एकत्र यायला काही हरकत नाही.
हं.
पण जेव्हा ते जवळ आले आणि कॉलेज संपल्यानंतर त्या मुलांनी त्या मुलीला सांगितलं की मला अशी बायको नको आहे की जी लग्नाच्या आधी सेक्शुअल रिलेशन्स ठेवेल.
बापरे!
म्हणजे मुलींनीही वागताना कसं वागावं हे मुलींनी आता ठरवणं खूप गरजेचं झालेलं आहे.
हं.
कारण मला असं वाटतं की बऱ्याचदा मुलांना, पुरुषांना अशी स्त्री हवी असते की जी अतिशय कल्चर्ड किंवा जिनी असं काही केलेलं नाही.
हं.
तर त्या मुलीच्या त्या उदाहरणावरून मला ते खूप असं विचार करण्यासारखं वाटलं की तो मुलगा तिला म्हणाला की मला नकोच आहे अशी बायको की जिनी लग्नाच्या आधी सेक्शुअल रिलेशन्स ठेवलेले आहेत. त्यामुळं मी माझ्याकडे जेव्हा ज्युनियर्स येतात किंवा माझ्या ज्युनियर्स त्यांना पण मी हे सांगते, हे असं आपल्याकडे एक केस होती, त्यामुळे तुम्ही इथून पुढच्या आयुष्यामध्ये किंवा जर काही अशा घटना झाल्या तुमच्या मैत्रिणींनाही सांगा.
हं. हं.
म्हणून मी माझ्या मैत्रिणींना, या मुलींना आणि स्त्रियांना हे सांगू इच्छिते की तुम्ही जेव्हा एखाद्या रिलेशनशिपमध्ये जाता तेव्हा तुम्ही किती पुढे जायचं किंवा किती पाऊल पुढे टाकायचं हे तुम्ही बघा.
हं.
जरी कायद्याने त्यांना जन्मठेप दिलेली असेल किंवा जसं प्रॉमिस केल्यानंतर ऑफेन्स झाला, दहा वर्षापर्यंतची शिक्षा आहे, तरीही आयुष्य थोडंसं उद्ध्वस्त झाल्यासारखं होतंच किंवा ट्रोमा असतो, डिप्रेशन असतं, तर यापासून दूर राहता येईल.
हं. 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 अ, याची दुसरी बाजू आहे का मॅम, की मुद्दामहून पैशासाठी किंवा मुद्दामहून त्या व्यक्तीला बदनाम करण्यासाठी काही महिला केसेस करतात?
हो, आता मला ह्या स्पष्ट थोडंसं बोलावंच लागेल की अशाही केसेस झालेल्या आहेत की बदनाम करण्यासाठी, कारण रेपच्या हा फार सिरियस ऑफेन्स कोर्टाने पण घेतलेला आहे, पोलीस पण फार त्याच्यामध्ये फार केअरफुली सध्या काम करत आहे आणि कायद्यांनी तर त्याला आता फाशीच्या शिक्षेपर्यंतही मान्यता दिलेली आहे.
हं, हो. हं.
त्यामुळं बऱ्या असं होतं, मी होत नाही असं म्हणणार नाही, असं होतं की काही कारणासाठी किंवा काही दुसऱ्या गोष्टींसाठी other than the thing which had not happen, ह्या गोष्टींसाठीही काही जणांना याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जातो.
हं. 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 निश्चितच, म्हणजे आपण बघितलं तर जे उच्च पदावर व्यक्ती आहेत अशा म्हणजे बातम्यांमध्ये तर येतच, पण अशा घटना तर आपण बघतोच, पण हाय हाय कल्चर सोसायटीमध्ये सुद्धा अशा घटना घडतात असं बऱ्याचदा दिसून येतं. म्हणूनच मला क्युरिओसिटीसाठी हा मी तुम्हाला प्रश्न विचारला. पण याच्यावर शिक्षा सेम असेल जी आता तुम्ही हं, हं.
शिक्षा सगळ्यांना सारखीच, we we all are equal before law, शिक्षा सगळ्यांना सारखी. आणि मी आता तू जे म्हणाली की हाय सोसायटी वगैरे, मला असं वाटतं की हे जे ऑफेन्सेस आहेत किंवा ह्या ज्या कृती आहेत त्या हाय सोसायटी पण बघत नाही आणि लो सोसायटी बघत नाही, ह्या समाजामध्ये आहेत आणि त्या depends on nature of that person, मानसिकतेवर आहेत.
हं, हं, हं. हं. बरोबर. हं, हं.
मग ती मानसिकता हाय सोसायटीमध्ये पण असते, लोमध्ये असते, मिडलमध्ये असते, कुठेही असू शकते.
हं. बरोबर. पण त्याआधी मला हा विषय विचारायचा आहे की आपल्या ओळखीचीच व्यक्ती आहे. तुम्ही मगाशी जसं म्हटलात की चोरून व्हिडिओ काढला किंवा फोटो काढला आणि ब्लॅकमेल केलं, ही तर झालीच, पण अ, काही प्रकरणांमध्ये व्यक्ती ओळखीचीच असते, म्हणजे असं नाही की अनोळखी आहे पूर्ण आणि तिला माहिती असताना व्हिडिओ काढला जातो आणि काही कारणाने नंतर तो व्हिडिओ तिच्या विरुद्ध वापरला जातो. यावर काय शिक्षा आहे?
हे असं होतं, हे असं बऱ्याचदा कुठल्या केसेसमध्ये होतं की ज्याच्यामध्ये आधी प्रेम असतं आणि अशा पद्धतीने व्हिडिओ काढले जातात, विथ कन्सेंटही काढले जातात कधी कधी.
हं. हं. बरोबर. हं.
म्हणजे हे अनफॉर्च्युनेट आहे, विथ कन्सेंट असे व्हिडिओ काढले जातात. आणि कधी कधी काय होतं की लग्न झालेले दोघं जण असतात आणि त्याच्यामध्ये सेफर साईडला, म्हणजे उद्या जर काही ॲलिगेशन्स केले तर माझ्यावरती पूर्ण ॲलिगेशन्स येऊ नयेत म्हणून मग तो मेल पर्सन असतो तो व्हिडिओ काढून ठेवतो, कारण त्याला माहीत असतं की बलात्काराचा गुन्हा आहे आणि उद्या जर ह्या स्त्रीने आपल्यावरती जर केस केली तर आपण याच्यामध्ये अडकू शकतो.
हं. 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 हं.
म्हणून मग मी असंही बघितलेलं आहे की ते स्वतःहून हे व्हिडिओ काढून ठेवतात, म्हणजे हे सगळं रेकॉर्डिंग करून ठेवलं जातं.
हं. ठेवतात. हं.
त्यामुळं मला असं वाटतं की जर असं प्रूव्ह झालं की त्या स्त्रीच्या, कारण हे सगळा इन्व्हेस्टिगेशनचा भाग असतो, तर त्या स्त्रीच्या अपरोक्ष काढले गेले आणि तिला हे माहीत न होता ह्या गोष्टी केल्या आणि नंतर मग तिला ब्लॅकमेलिंग चालू झालं, तर मग हा ऑफेन्स नक्की आहे.
हं. हं. हं.
पण जर असे व्हिडिओ आले की त्या पुरुषांनी जर केसच्या वेळेस असे व्हिडिओ पुढे आणले की तिची कन्सेंट होती हे सगळं, कारण त्या व्हिडिओग्राफीमध्ये सगळं दिसतं, मग त्यावेळेस शिक्षा दिली जात नाही, कारण विथ कन्सेंट हे सगळं झालेलं असतं आणि सुप्रीम कोर्टचे पण व्ह्यूज आहेत, विथ कन्सेंट असेल तर हे बलात्काराचे ऑफेन्सेस मध्ये शिक्षा दिली जाऊ नये.
हं. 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 हं.
पण जर तिच्या अपरोक्ष ह्या गोष्टी केल्या गेल्या तर मग त्याला रेपसारख्या गुन्ह्यामध्ये पण जशी जन्मठेपेची शिक्षा आहे किंवा ह्या शिक्षा दिल्या जातात.
कन्सिडर. हं. मॅम, यानंतरचा प्रश्न आहे, आपण सुरुवातीला पण बोललो की सतत पाठलाग करणं आणि समजा ती व्यक्ती नाही आहे त्याच्या गावची किंवा त्याच्या शहराची, तर तिला फोन करणं, मेसेज करणं, म्हणजे वेगवेगळ्या नंबरवरून ब्लॉक सुद्धा केलं तरी दुसरा नवीन नंबर घेऊन, दुसऱ्यांचा नंबर घेऊन त्यावरून फोन मेसेजेस करणं, याला काही शिक्षा आहे?
आता जी मी सांगितलं की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट, कारण हे सगळे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेसवरून होणारे ऑफेन्सेस आहेत, टेक्नॉलॉजी वापरली जाते.
हं. हं. हं.
Section sixty seven A, sixty seven A हा सेक्शन आहे, त्याला पाच वर्षपर्यंत शिक्षा आहे आणि पाच लाखापर्यंत दंड आहे.
हं.
तर याच्यामध्ये असं आहे की जे आता तू सांगितलं की मेसेजेस करणं, मग त्या स्त्रीनी ब्लॉक केलं तरी तिला कुठल्या दुसऱ्या मार्गाने त्रास देणं किंवा फोन सतत फोन करणं किंवा इमेजेस पाठवणं किंवा ते इमेजेस फॉरवर्ड करणं किंवा तिचा फोटो फॉरवर्ड करणं, ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या सिक्स्टी सेवन ए खाली ह्या ऑफेन्स ह्या सेक्शन खाली येतात.
हं.
इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टच्या पाच वर्षापर्यंत याला शिक्षा आहे.
हं. अ, यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अगदी शेवटचा मुद्दा घेते, आपण खूप चर्चा केली, यानंतर सुद्धा करत राहू, पण हा मुद्दा असा आहे की कामाच्या ठिकाणी प्रमोशन देतो म्हणून शारीरिक संबंध ठेवणं, याच्यामध्ये काही शिक्षेची तरतूद आहे का?
Harassment of woman at work place हा एक सेपरेट ॲक्ट आपल्याकडे आलेला आहे, तो ह्या अशा गोष्टी होतात म्हणूनच आहे.
हं. हं.
तर या ॲक्टमध्ये स्त्रिया काम करत असतात, घराच्या बाहेर जेव्हा पडतात तेव्हा जसं आपण सुरुवातीला बघितलं की तिला प्रत्येक पावलोपावली बऱ्याचशा अत्याचारांना सहन करावं लागतं.
हं. हं.
मग ती जेव्हा ती त्या ऑफिसमध्ये असते तिथं तर मग तिला बऱ्याचदा ह्या, तर तिथे हा जो तुझा प्रश्न आहे की प्रमोशनसाठी काही गोष्टी केल्या जातात, तर अशा वेळेस जर तिच्या ऑफिसमध्ये हा ऑफेन्स झाला तर ती तिला सेक्शुअल फेवरसाठी डिमांड झाली किंवा अजून जर काही तिला विचारणा झाली किंवा तिच्यावरती टोमणे मारले गेले, म्हणजे सेक्शुअली कलर्ड टोमणे मारले गेले, तर अशा वेळेस ती प्रत्येक इन्स्टिट्यूशनमध्ये मॅन्डेटरी आता एक प्रोव्हिजन आहे की इंटरनल कंप्लेंट कमिटी अशी एक फॉर्म असते.
हं. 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 हं.
जसं स्कूल्समध्ये पण ही करावी लागते, कॉलेजेसमध्ये, इन्स्टिट्यूशन्समध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी जिथे कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत, तर ती स्त्री किंवा मुलगी त्या त्या कम कमिटीकडे तक्रार करू शकते.
हं. हं, हं.
त्या कमिटीचे वेगवेगळे मेंबर्स असतात, त्या कॉलेजमधले असतात, बाहेरचे एक वकील असतो किंवा बाहेरचे पण मेंबर्स असतात.
हं. हं.
यांच्यासमोर तिचं म्हणणं ऐकून घेतलं जातं आणि जर ति तिने एखादा विटनेस असेल की ती ज्याच्यासमोर हे काय झालेलं आहे, तो विटनेसही तपासला जातो आणि तिच्या म्हणण्यामध्ये जर तथ्य असेल तर ते पोलिसांना कळवलं जातं आणि मग एफ आय आर रजिस्टर होतो.
ओके. हं. हं. हं.
एफ आय आर रजिस्टर झाल्यानंतर मग त्याला कायद्याप्रमाणे योग्य ती शिक्षा दिली जाते. कारण कामाच्या ठिकाणी हे ऑफेन्सेस झाले तर मग त्यासाठी एक स्पेशल प्रोव्हिजन ह्या कायद्यामध्ये केलेली आहे.
मॅम, अनोळख्या व्यक्तीकडून असा त्रास होणं हे तर अ, म्हणजे बऱ्याचदा आहे. पण असं म्हटलं जातं की याची टक्केवारी जास्त आहे की आपल्या ओळखीच्याच लोकांकडून, मुली असू देत किंवा महिला असू देत, त्यांच्यावर जास्त म्हणजे टक्केवारीत बघायला गेलं तर जास्त अत्याचार होतो. त्याचबरोबर समजा एखाद्या मुलीला घरी त्रास होतोय आणि तिचे पालक आहेत तिच्यासोबत, तर पालकांनी कसं ओळखावं आपल्या मुलीला त्रास होतोय आणि त्यांचं रिलेशनशिप कसं असलं पाहिजे?
हा हा जो तुझा प्रश्न आहे की ओळखीच्या लोकांनी किंवा समाजातल्या कुठल्या घटकाकडून त्या मुलीवरती अत्याचार होतो, तर आता मी आत्तापर्यंत जेवढ्या केसेस चालवलेल्या आहेत एवढ्या वर्षामध्ये, त्यात मी म्हणेन की ओळखीचे लोक हे जवळजवळ साठ टक्के असतात.
हं. हं. हं, हं.
म्हणजे आपण एखाद्याला काका म्हणतो, मामा म्हणतो, किंवा मी तर त्याच्या पुढे जाऊन असं म्हणेन की अगदी घरातले लोकही तिच्यावरती अत्याचार करतात. म्हणजे मी अलीकडच्या काळामध्ये काही केसेस बघितल्या की त्या मुलीला, कित्येक मुलींना कित्येक केसेसमध्ये म्हणजे माझं मला समजलं नाही की या मुलीला कुठे ठेवायचं.
हं.
म्हणजे आम्ही कोर्टाला रिक्वेस्ट करतो, कोर्टही ऐकतं की ह्या मुलींना आपण होम्समध्ये ठेवूया, कारण चुलत भावाकडून पण अत्याचार होत होता, सख्या वडिलांच्याकडूनही अत्याचार होत होता, काकांच्याकडून होत होता.
हं. हं. हं.
एका केसमध्ये तर मी असं बघितलं की त्या मुलीला अत्याचार होतोय हेही हेच समजत नव्हतं.
हं.
जेव्हा तिच्या स्कूलमध्ये बॅड टच आणि गुड टच याच्यावरती तीन टीचर्सनी एक लेक्चर ठेवलं होतं, त्यावेळेस तिला समजलं की अरे आपल्या बाबतीत तर बॅड टच होतोय.
हं, हं.
मग तिने टीचरला जाऊन सांगितलं.
हं.
तर मला असं वाटतं की हे प्रमाण साठ टक्के आहे की ओळखीच्या लोकांच्याकडून किंवा माहीत असलेल्या लोकांच्याकडून आणि घरातल्या लोकांच्याकडूनही अन्याय होण्याचं सध्या काही केसेस, बऱ्याचशा केसेस पुढे आलेल्या आहेत.
हं. हं. हं.
तर मला असं वाटतं की आता याच्या तू तू पुढे काय विचारलं होतं?
हा पुढचा हा प्रश्न होता की रिलेशनशिप कसं असावं पालकांचं मुलांसोबत?
हा, रिलेशनशिप इथून पुढं तर मला असं वाटतं की आधी ठीक आहे थोडंसं सेक्सवरती बोलणं किंवा तुला कोणी मित्रमैत्रिणी आहेत का किंवा तुला स्कूलमध्ये कोणी त्रास देतं का, हे प्रश्न आपण कधी आपल्या मुलांना विचारत नव्हतो.
हम्म. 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 हम्म.
पण मला असं वाटतं की स्कूलमध्ये छोट्या मुली, आता बदलापूरसारख्या केसमध्ये जर छोट्या मुली असतील तर त्यांना समजत नाही की आपण काय सांगावं घरी, किंवा त्यांच्या ही गोष्ट लक्षातही येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जसं त्या मुलीला त्रास व्हायला लागल्यानंतर त्या मुलीनं सांगितलं.
हम्म.
तर मला असं वाटतं की थोडंसं आता पॅरेंट्सनी किंवा घरातल्या लोकांनी अलर्ट होणं गरजेचं आहे की तुझी मित्रमैत्रिणी कोण आहे, तुझ्या बसमधून जाणारे तुम तुम्ही काय करता बसमधून जाताना, किंवा स्कूलमध्ये तुझं कसं आहे, असं एक सहज गप्पा मारताना त्या मुलांना विचारणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे झालं छोट्या मुलांच्या बाबतीत.
हम्म. हम्म.
आणि ज्या मोठ्या मुली असतात, टीनेजर असतात, तर त्यांचं आणि घरातल्या वडिलांचं किंवा आईचं किंवा मावशी आत्या कोणाशी तरी असं रिलेशन चांगलं असलं पाहिजे की एक फ्रँकली बोलणं गरजेचं आहे किंवा तिने शेअर करणं गरजेचं आहे आणि यांनीही घरातल्यांनी तिच्याशी एक फ्रेंडली रिलेशन ठेवणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
तर म्हणजे ती जे बोलेल तिच्यावर जर अनफॉर्च्युनेटली काही अत्याचार झाला असेल किंवा तिच्या बाबतीत चुकीचं काही घडलं असेल तर तीही ती पुढे येऊन सांगेल.
हम्म. हम्म.
किंवा मी म्हणेन की असं होण्या अगोदर जर तिला कोणी त्रास देत असेल तर ती तशी घटना घडण्या अगोदर ती घरातल्यांशी शेअर करेल आणि मग ह्या पुढे चलून ज्या गोष्टी होतात त्या आपण अव्हॉइड करू शकू.
सांगा. हम्म.
त्यामुळे घरातल्यांशी रिलेशन किंवा नातेवाईकांशी, आत्या, कारण हे आत्या मावशी हे जे रिलेशन, आजी, हे जे रिलेशन्स असतात ते खूप असे एक क्लोज असतात, ज्यांच्याशी आपण शेअर करायला सहसा घाबरत नाही किंवा म्हणजे आपण करू शकतो, मोकळेपणाने शेअर करू शकतो.
हम्म. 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 मोकळं. हम्म.
तर मला असं वाटतं की ह्या लोकांनी आता थोडंसं पुढे येणं गरजेचं आहे, कारण आता आपणच मार्ग काढणं गरजेचं आहे.
हम्म.
कारण पोलीस पोलिसांच्या जागेवरती आहेत, कोर्ट कोर्टाच्या जागेवरती आहे.
हम्म.
जेव्हा काही होतं तेव्हा आपणच तिथे असतो. त्यामुळे आपल्या मुलीला किंवा आपल्यावर होणाऱ्या अत्याचाराला फेस करणं हे आपण आपल्या हातात ठेवणं गरजेचं आहे.
मॅम, असं होतं की कधी कधी एकटी मुलगी आहे आणि अशा परिस्थितीत पहिल्यांदाच त्या घाबरून जातात, म्हणजे भीती वाटते आणि काय करावं सुचत नाही. तर मुलींनी किंवा महिलांनी कसं स्ट्रॉंग असलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रिव्हेन्शन या सगळ्यांपासून घेतलं कसं पाहिजे?
मला असं वाटतं की जेव्हा अचानकपणे ह्या गोष्टी घडत असतात तेव्हा साहजिक आहे कुठलीही मुलगी थोडीफार घाबरणं, की भले ती धाडसी असू दे किंवा काय, पण आता स्वतःला बदलण्याची गरज आहे.
हम्म.
मी मुलींना किंवा स्त्रियांना असं सांगेन की अचानकपणे जेव्हा अशा काही गोष्टी घडतात त्यावेळेसच आपण धाडस दाखवणं गरजेचं असतं.
हम्म.
तर मी तुम्हाला एक छोटंसं, कारण आम्हाला लहान असताना आमच्या आजी किंवा आत्या वगैरे ह्या सजेशन द्यायचं की स्वतःजवळ एक safety पिन असते, जर असं काही घडलं तर ती safety पिननी पटकन जरी टोचलं किंवा तुम्ही धाडसानी एखादी लाथ मारली आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करा, तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करा.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्याशी फाईट करत किंवा त्याच्याशी अं, अ, हुज्जत घालत बसू नका.
हं.
कारण कधी कधी काय होतं, हे असे अटॅक्स ड्रग्ज घेतलेले असतात तेही करू शकतात. त्यांच्या अंगामध्ये तेव्हा ती एक ताकद थोडी वाढलेली असते.
हं.
तर अशा ठिकाणावरून पटकन निघून जा जा जा.
हं.
पण अ, याच्या पुढं जाऊन अ, असं होतं की कधी कधी असं त्या मुलीला धरलेलं असतं किंवा जसं अं, त्या मुलीचं शूटिंग करत एखादा, जसं तू मगाशी म्हणाली मला की अ, निघालेला असतो.
हं. हं.
अशा वेळेस मग आपण होऊन होऊन काय होतं असं थोडंसं आपण स्वतःला सांगायचं आणि त्यावेळेस अ, पटकन आपल्यामध्ये काय करता येईल हे थोडंसं डोक्यात आणायचं.
हं.
अ, जर तुम्हाला अ, त्याला एखादी अ, लाथ मारता येत असेल, फाईट करता येत असेल तर ते करा आणि तिथून पटकन निघून जा. जर आजूबाजूला लोक असतील तर ओ- ओरडून त्या लोकांना बोलण्याचा प्रयत्न करा किंवा अ, पटकन जर तुम्हाला तुमचा मोबाईल वापरता येत असेल तर तो वापरा किंवा मी जसं सांगितलं safety पिन असेल तर त्या safety पिननं थोडंसं टोचलं आणि तिथून जर अ, तुम्ही निघून गेला तरी चालेल.
हं. हं. हं.
जर पोलीस असतील, बीट असतील, जोरात ओरडून बाकीच्यांना हे या गोष्टी अ, सांगून लोक गोळा करा. पण तुम्हाला हे धाडस दाखवावं लागेल. पण अ, म्हणजे मी ह्या गोष्टीला अ, अ, म्हणणार नाही की हे असं पटकन धाडस येऊ शकतं, पण हे धाडस थोडंसं दाखवणं गरजेचं आहे. पण अ, जेव्हा छोट्या मुलींवरती असे काही प्रसंग घडतात तेव्हा मग त्या मुलींना धाडस दाखवण्याचं थोडं धारिष्ट असतं का, किंवा त्यांना एकतर समजतच नाही की काय चाललेलं आहे.
हं. नाही, बरोबर. हं.
अशा वेळेस मला असं वाटतं की अम, छोट्या मुलांना आपण फारसं एकटं स्कूलशिवाय कुठं सोडत नाही.
हं.
तर जेव्हा स्कूल अथॉरिटीज किंवा इन्स्टिट्यूशन यांची जबाबदारी ही घड येते की त्यांच्या इन्स्टिट्यूशनमध्ये काय चाललेलं आहे याची खबरदारी त्यांनी घेतली पाहिजे.
हं.
पण जेव्हा बाहेर तुम्ही छोट्या मुलांना सोडता तेव्हा मी सांगेन की छोट्या मुलांना अ, एकटं तुम्ही सोडू नका. कारण मागच्या वर्षी मा- मी चालवलेल्या एका केसमध्ये फाशीची शिक्षा झाली त्या आरोपीला.
हं.
त्यामध्ये ती मुलगी अडीच वर्षाची होती आणि त्या मुलीला एक छोटंसं तिच्याबरोबर कुत्र्याचं पिल्लू होतं आणि ती मुलगी आणि ती कुत्र्याचं पिल्लू एकटेच चाललेले होते. अडीच वर्षाची मुलगी रस्त्याने एकटी चाललेली होती. तर अशा आणि मग ते वॉचमननी तिच्यावरती बलात्कार केलेला. पण अशा वेळी छोट्या मुलांना थोडंसं बाहेर सोडू नका, प्रिकॉशन घ्या, तुमच्या बरोबर असू द्या.
हं.
किंवा मी असं म्हणेन की अगदी लहानपणापासून मुलांशी थोडं या विषयावर मनमोकळेपणाने बोला.
हं.
कारण आता मी अम, वकील आहे, क्रिमिनल केसेस चालवते. जेव्हा असे काही केसेस बऱ्याचशा होतात तेव्हा मी माझ्या मुलीला सांगते, असं म्हणत नाही की अरे तिला क्रिमिनल कशाला सांगा किंवा असं समाजामध्ये होतं.
हं, हं. हं.
उलट मी तिला ह्या गोष्टी सांगून ठेवते की समाजामध्ये हेही घडतं, तर तुला हेही माहीत असलं पाहिजे.
हं. हं.
त्यामुळे मला असं वाटतं की मुलांशी थोडंसं मनमोकळेपणाने समाजामध्ये काय घडतं हेही त्यांना सांगून ठेवणं गरजेचं आहे. आणि जर तुझ्या बाबतीत असं काही घडलं तर तू असं कर की तू अशा पद्धतीने वाग, हे जर त्यांना आधीच आपण सांगून ठेवलं तर त्यावेळेसची जी परिस्थिती त्या मुलीसमोर येईल तेव्हा तिला मग थोडंसं माहीत असेल की आपण ह्या परिस्थितीशी कसं सामना करावा.
हं. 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 हं.
त्यामुळं ह्या थोड्याशा गोष्टी विचारात घेणं गरजेचं आहे.
निश्चितच मॅम, याबाबत किंवा अजून असेच अनेक विषय असतील त्यावर आम्ही तुमच्याशी चर्चा करूच, पण सध्या हे चर्चासत्र इथेच थांबूयात कारण वेळेचा
मी एक दोन मिनिट मला एक अजून गोष्ट सांगायची आहे की जे आपण तू आता प्रिव्हेन्शनचं म्हणाली की ह्या प्रिव्हेन्शनमध्ये मला असं वाटतं की स्कूलमध्ये बॅड टच, गुड टच हे काय असतं, कारण मला एका माझ्या केसमध्ये असं मला अनुभवायला मिळालं की त्या मुलीवरती अत्याचार घरामधूनच होत होता, पण त्या मुलीला हे माहीत नव्हतं की आपल्यावरती एक्झॅक्टली काय होत आहे, म्हणजे जे काय होतंय तो रेप आहे किंवा काय.
निश्चितच, हो, हो.
जेव्हा तिच्या स्कूलमध्ये एक लेक्चर झालं की गुड टच आणि बॅड टच काय आहे, त्यावेळेस त्या मुलीला समजलं की आपल्या बाबतीत बॅड टच होत आहे. त्यामुळं स्कूलमध्ये थोडंसं सेक्स एज्युकेशन हे ओपनली ठेवणं गरजेचं आहे असं मला असं वाटतं की त्याच्यामध्ये काय मुलांना शेवटी हे नॅचरल आहे आणि हे मुलांना माहीत असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे आई आई वडिलांनीही म्हणजे विशेषतः आईनी मुलींना या बाबतीत काही गोष्टी सांगणं गरजेचं आहे की कारण कित्येकदा असं होतं की मुलं कशी होतात हेही छोट्या मुलांना किंवा मुलींना माहीत नसतं. त्यावेळेस हे असं असतं आणि हे ह्या गोष्टी अशा आहेत हे त्यांना कळणं गरजेचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सेक्स एज्युकेशन हे स्कूलमध्येही दिलं गेलं पाहिजे आणि घरातही याच्यावरती ओपनली मुलांना सांगितलं गेलं पाहिजे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं मी एक क्रिमिनल लॉयर म्हणून तुमच्या सगळ्यांच्या पुढं एक ठेवू इच्छिते की म्हणजे नुसत्या स्त्रिया किंवा मुली नाही तर पुरुषांनाही ही गोष्ट मी सांगू इच्छिते की कारण आपण जे बघतो आहोत की बदलापूर म्हणा किंवा बदलापूर सोडून कलकत्त्याची केस किंवा निर्भया, सगळ्यात महत्त्वाचं मी निर्भयाची केस म्हणेन, निर्भयासारख्या अजूनही काही केसेस आहेत. अशा ह्याच्यामध्ये व्हॅल्यू एज्युकेशनला मी जास्त महत्त्व देते, कारण ह्या अशा केसेसमध्ये मी बघितलं आहे की एक विचित्र मानसिकता आणि हे लोक ऑफेन्सेस करतात. म्हणजे कधी कधी आपल्याला आपण conscious of the society shock, जेव्हा एखाद्याला डेथ पनिशमेंट दिली जाते तेव्हा सुप्रीम कोर्टचे जजमेंट अशी आहेत की अशा केसमध्ये डेथ पनिशमेंट दिली जाते की conscious of the society shock. त्यामुळे आपल्यासमोर अशा घटना घडतात की आपण एकदम शॉक होऊन जातो. तर याच्यामध्ये जेव्हा हे लोक ऑफेन्सेस करतात तेव्हा ते अशा विचित्र पद्धतीनं करतात की यांची मानसिकता काही बिघडलेली आहे का किंवा अशी विकृत झालेली आहेत का. अशा वेळेस मला असं वाटतं की लहानपणापासून घरातून व्हॅल्यू एज्युकेशन आणि इक्वली ते स्कूलमध्ये पण व्हॅल्यू एज्युकेशन हे जर आपण व्यवस्थित केलं तर त्याच्यावरचे संस्कार, जशी आपली भारतीय संस्कृती आहे, भारतीय संस्कृतीचा एक पक्का जर ठसा त्यांच्यावरती उमटवला गेला तर तरीही यांच्यामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात असं मला निश्चितपणानं वाटतं.
Thank you ma'am. इतक्या छान चर्चा किंवा गप्पा आपण मारलेल्या आहेत. अजूनही काही विषय असतील तर प्रेक्षकांपर्यंत आपण पोहोचूच, पण निश्चित आता वेळ झाली थांबायची. तर मंडळी, आजचा आमचा पूर्ण चर्चासत्र कसं वाटलं हे नक्की कळवा. त्याचबरोबर याच प्रकारचे अनेक व्हिडिओज तुम्हाला my Mahanagar मानिनीवर पाहायला मिळतील आणि सोबतच जर यातील कोणती गोष्ट तुम्हाला खटकली असेल, योग्य वाटली असेल किंवा तुम्हाला अजून कोणत्या विषयावर ऐकायला आवडेल, हे जे काय आहे हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद मॅम, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ my Mahanagar मानिनीच्या प्रेक्षकांना दिला.
भाग्यश्री, खरं तर मी my Mahanagar मानिनीचे आभार मानायला पाहिजे, कारण माझ्या जे डोक्यामध्ये होतं की आपण काही मांडावं, की याच्यामधून बाहेर येण्यासाठी काय आपण करावं किंवा काय समाजापर्यंत पोहोचत आहे, हे मला आज ह्या माध्यमातून समोर ठेवता आलं.
हम्म, हम्म.
त्यामुळं मी पण तुमचे खूप खूप आभार मानते. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.